बरोबर आहे. त्याच्याबद्दल मी पक्षप्रमुख म्हणून मी महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागायला तयार आहे आणि मी मागतो.
मी शिवसैनिक आहे, शिवसैनिकाच्या बाण्यानं मी उत्तर दिलेलं आहे, एवढंच सांग. माणूस आहे, समोरच्याचं काय सहन करायचं थोडी. मी काल इथं बोललेलो आहे, ज्यांनी बोट दाखवलं त्याचं बोट तोडायचं.
नाही, नाही, जे शब्द तुम्ही अपशब्द वापरला त्याचं
जे काय असेल ते बघतील ना, ते जे काय व्हायचं.
तुम्ही समर्थन करताय, ते बघणारच आहेत, तुम्ही समर्थन करताय.
मी बोललो म्हणजे मी समर्थन कर, मी बोलायचं नाही बोललो असं थोडी म्हणणार आहे मी. मी काय पळपुटा शेपूट घालणार थोडी त्यांच्यासारखा. मी हो बोललो सांगतो.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात शिवीगाळ केली. त्यावर त्यांच्यावर जोरदार टीका झाली. प्रसाद लाड यांना उद्देशून त्यांनी शिवीगाळ केली असा आरोप केला जातोय. त्यानंतर अंबादास दानवे यांचं निलंबन करण्यात आलं. झालेल्या प्रकारावर अंबादास दानवेंनी खेद न व्यक्त करता उलट मी शिवसैनिक आहे, बोट दाखवलं तर बोट तोडू, बघू काय होतंय अशा प्रकारे माध्यमांसमोर वक्तव्य केली. पण याच शिवीगाळ प्रकारावर शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी मात्र महिला वर्गाची माफी मागितली. माफी मागताना ते काय म्हणाले ऐका.
अंबादासजींबद्दल आक्षेप काय सांगा, का निलंबन केले सांगा जरा. मी नव्हतो सभागृहात. बरोबर आहे. त्याच्याबद्दल मी पक्षप्रमुख म्हणून मी महाराष्ट्रातल्या माता भगिनींची माफी मागायला तयार आहे आणि मी मागतो, कारण आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहेच. मग लोकसभा प्रचाराच्या दरम्यान सुधीर मुनगंटीवाराने त्यांच्या म्हणजे मोदीजींच्या सभेत, कदाचित मोदीजी व्यासपीठावर नसतील, पण बहीण भावाच्या नात्याबद्दल जे अभद्र वक्तव्य केलं होतं त्याच्याबद्दल कोण माफी मागणार आहे? त्यांच्याच मध्ये बसलेले ते सत्तार, त्यांनी सुप्रिया सुळेंना कॅमेरा समोर शिवी दिली होती. हा माता भगिनींचा अपमान नाही? ज्याच्यावरती एका महिलेवरती विचित्र घटना, एक प्रसंग ओढवला, ज्याला आम्ही मंत्रिमंडळातून काढून टाकला होता, त्यांना तुम्ही मंत्रिमंडळात स्थान दिलंय, हा महिलांचा अपमान नाही? मग जर मी माफी मागतोय, माता भगिनींचा अपमान जर झाला असेल तर मी माफी मागतो, पण तसा त्यांनी अपमान त्यांचा केलाय, सभागृहात केला म्हणून अपमान, आणि जाहीरपणाने बोललं तर अपमान नाही, हे कुठलं गणित आहे? मग त्यांना सुद्धा निलंबित करणार का? मुनगंटीवारना तर जनतेने तिकडनं निलंबित केलंच आहे, विधानसभेत पण ते करतील, पण तुम्ही आतमध्ये काय करणार आहात?
तर अशा प्रकारे एकीकडे उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे माफी मागितली, पण दुसरीकडे अंबादास दानवेंनी मात्र यावर अडून राहण्याचीच भूमिका घेतली होती. आता ठाकरेंप्रमाणेच दानवेही माफी मागतात का? त्यांचं निलंबन झाल्यामुळे काय काय राजकारण रंगतं आणि यापुढे काय गदारोळ होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण अंबादास दानवेंनी केलेली शिवीगाळ, त्यानंतर उद्धव ठाकरेंना माफी मागावं लागणं, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.